Hello everyone, welcome. या व्हिडिओमध्ये मी डॉक्टर Maithili Savant, तुमची फेमिनिन एनर्जी कोच, तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला टॉपिक आहे तो म्हणजे आत्मविश्वास आणि लोकांचा आपल्यावर असलेला विश्वास यांचा मेळ कसा साधायचा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की आत्मविश्वास, स्वतःचा स्वतःवर असलेला विश्वास, याला आपण कॉन्फिडन्स असं इंग्रजी भाषेत म्हणतो, आणि लोकांचा आपल्यावर असलेला विश्वास म्हणजे त्याला आपण कॉम्पिटंट असं म्हणतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीला वाटणं की आपण एखाद्या जॉबसाठी, एखाद्या गोष्टीसाठी कॉम्पिटंट आहोत, पात्र आहोत असं वाटणं. ओके, या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि यांचा मेळ कसा साधायचा तेच आपण याच्या या व्हिडिओमध्ये आजच्या बघणार आहोत. याकरता मी पाच टॉप स्ट्रॅटेजीज तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. ओके, सो पहिली स्ट्रॅटेजी म्हणजे ही आहे की आपण जे स्वतःशी ठरवतो तेच आपल्याला करायचं आहे. ओके, हे मी एक्सप्लेन करायला तुम्हाला एक उदाहरण देते आधी पहिल्यांदा आणि मग आपण ही स्ट्रॅटेजी बघूया काय आहे. सो माझ्याच आयुष्यातलं उदाहरण आहे ते म्हणजे मी आधी लोकांना दिलेली वेळ कधीच पाळायची नाही. म्हणजे मी स्वतःशी पण ठरवायचे की उद्या अमक्या व्यक्तीला मी दहा वाजता भेटू शकते आणि मग मी त्या व्यक्तीला सांगायचे ठीक आहे आपण दहा वाजता भेटूया, आणि दहाच्या वेळेऐवजी मी जायचे साडेदहाला. त्यामुळे असं नेहमी होत राहिल्यामुळे ना समोरच्या व्यक्ती पण मला माझ्या या वागण्याला कंडिशन होत होत्या आणि त्यांना असं वाटायचं की मैथिली दहा वाजता सांगते पण येईल साडेदहाला, ठीक आहे साडेदहालाच जाऊया, असं व्हायचं. सो लोकांचा माझ्यावर असलेला विश्वास हळूहळू उठत चालला होता. ओके, सो ही गोष्ट जेव्हा मला मी इनर वर्क या अराउंड सुरू केलं, कॉन्फिडन्सच्या अराउंड इनर वर्क करणं सुरू केलं, तेव्हा मला कळलं की अरे मी लोकांना दिलेली वेळ पाळत नाहीये, त्यामुळे लोकांना माझ्यावर विश्वास नाहीये, राईट. सो तो बदल मी केला, लोकांना दिलेली वेळ मी पाळायला लागली. म्हणजे जर मी एखाद्या व्यक्तीला प्रॉमिस केलेला आहे की दहा वाजता मी भेटणार आहे तर दहाच्या ठोक्याला किंवा इनफॅक्ट मी आता आजकाल पंधरा मिनिटं आधीच रेडी राहते त्या गोष्टीसाठी. सो असं जेव्हा मी करायला लागले ना तेव्हा लोकांनाही आता वाटायला लागलेलं की मैथिली फार वेळ पाळणारी व्यक्ती आहे आणि त्याच्यामुळे वेळेवर गेलेलं बरं, हिला जर भेटायचंय तर वेळेवर गेलेलं बरं, कारण ही she is not going to wait for me, right. So अशा पद्धतीने आपण लोकांना आपल्या वागण्यातनं कंडिशन करत असतो आणि याकरता आपल्याला आपण जे ठरवतोय ना, जे स्वतःशी ठरवतोय आणि दुसऱ्याला सांगतोय तेच करायचं आहे आणि मग ऑटोमॅटिकली लोकांचा आपल्यावर विश्वास वाढायला लागणार आहे, लोकांना आपण जास्त कॉम्पिटंट वाटायला लागणार. जर तुम्ही एखाद्या नोकरीत असाल आणि तिकडे वेळेवर जात आहात, समजा तुमची नोकरी नऊ वाजता सुरू होते आणि तुम्ही नऊच्या आधीच, नऊ पाच नऊच्या आधीच म्हणजे दहा मिनिटं आधीच तिकडे पोहोचत असाल समजा, तर तुमच्या बॉसला पण एक कंडिशन होणार आहे तो बॉस की ओके हा एम्प्लॉई जो आहे ना तो नेहमी वेळेवर येतो आणि he is very competent. लोकांचं परसेप्शन क्रिएट होतं की आपण काय बोलतो यांनी लोक इम्प्रेस होत नाही, तर आपण काय करतो त्यांनी लोक इम्प्रेस होतात. सो आपल्याला ऍक्शन्स वरती भर द्यायचा आहे. That is strategy number one.
स्ट्रॅटेजी नंबर टू म्हणजे आपला आत्मविश्वास आणि लोकांचा आपल्यावर असलेला विश्वास यांचा जर बॅलन्स साधायचा असेल तर आपल्या आत्मविश्वासाला आपण सायलेंट करायचं आहे. म्हणजे काय करायचं याच्याकरता मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते. सो समजा तुम्ही खूप आत्मविश्वासू व्यक्ती आहात, तुम्हाला तुमच्या आयडियाजवरती, तुमच्या नॉलेजवरती खूप जास्त भरोसा आहे आणि तुम्हाला माहिती आहे की तुम्ही एकटे काय काय करू शकता. You are full of confidence, okay. आणि समजा तुम्ही चार लोकांमध्ये गेलात आणि तुम्ही तुमच्या आयडियाज मांडायला लागलात, तुमचं विजन सांगायला लागलात आणि तुम्ही लोकांना बोलायचीच संधी देत नाही आहात, त्यांचं समजा फीडबॅकच घेत नाहीये. ओके, समजा कोणी काहीतरी सांगायला लागलं तर तुम्ही म्हणता हा हा ते मी ऑलरेडी विचार केलाय, त्याच्यामुळे ही ही स्ट्रॅटेजी मी वापरणार आहे, असं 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 सगळं तुमचं आहे. Your confidence is too loud suppose, <laughs> तर ते लोकांना अनसेफ फील करू शकतं. लोकांना असं वाटतं की ही इतकी कॉन्फिडंट आहे, हिचा स्वतःवरतीच एवढा विश्वास आहे, स्वतःच इतकी बोलतेय, लोकांचे सजेशन्स, फीडबॅक आम्हाला काय वाटतं हिला नकोच आहे. त्यामुळे काय होतं माहिती, लोक आपल्यापासून थोडं थोडं डिस्टन्स मेंटेन करायला लागतात. हे मी सांगू शकते कारण I was that person. Okay, I know everything असा माझा ॲटिट्यूड होता आणि त्याच्यामुळे मी लोकांच्या सजेशन्स, फीडबॅक्स घ्यायचेच नाही. मला माहिती आहे सगळं, काही विचारण्याची गरज नाही कोणाला, असा ॲटिट्यूड. सो मी म्हणत नाहीये की तुम्ही लोकांच्या सजेशन प्रत्येक वेळेला घेतल्याच पाहिजेत असं मी म्हणत नाहीये. ज्या लोकांकडून तुम्हाला सजेशन्स खरोखर घ्याव्याशा वाटतात त्या लोकांकडून आपल्याला घ्यायच्या आहेत. पण पब्लिकली सुद्धा आपला कॉन्फिडन्स टू लाऊड नसायला पाहिजे, तो सायलेंट असायला पाहिजे. जी कॉन्फिडंट व्यक्ती असते ना ती दुसऱ्यांचं ऐकते, दुसऱ्यांच्या सजेशन्स घेते, त्याच्यावरती विचार करते आणि मग पटलं तर घेते, नाही पटलं तर नाही घेत. सो असं आपल्याला एक ऑरा क्रिएट करायचा आहे स्वतःभोवती की I yes I am confident but I am not too loud. Okay, I know तुमच्या पैकी प्रत्येकाला हे कळतंय मी जे काय म्हणतेय ते. सो असं एक वाक्य आहे की confidence is always silent and insecurities are loud. So हे वाक्य तुम्ही नक्की लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला तुमच्या कॉन्फिडन्सला थोडं मेंटेन ठेवता येईल, I would say. Okay, ही दुसरी स्ट्रॅटेजी आहे which is very very powerful strategy. जेव्हा तुम्ही ग्रुपमध्ये काम करता, एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करता आहात, तुम्ही लिडरशिप रोलमध्ये आहात, त्यावेळेला तुम्हाला ही स्ट्रॅटेजी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण मग तुमच्या बॉसेसना वाटेल की ही व्यक्ती स्वतःच खरं नाही करत तर लोकांचं ऐकते पण, आणि ग्रुपमध्ये काम करण्याच्या साठी योग्य आहे ही व्यक्ती, आणि मग आपल्याला लिडरशिप पोझिशन दिली जाते. सतत मी मी करणाऱ्या व्यक्तीला कधीच लिडरशिप पोझिशन दिली जात नाही. It is threatening for other employees. Okay, ते आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं. सो यानंतर आपण स्ट्रॅटेजी नंबर थ्री ही घेतो आहे, ती म्हणजे कधी कधी ना आपल्याला आपला कॉन्फिडन्स आणि लोकांचा कॉन्फिडन्स यांचा मेळ घालण्यासाठी लोकांचा जर आपल्यावरती विश्वास असेल ना, तो विश्वास बॉरो करायचा आहे कधी कधी. म्हणजे असं होतं ना कधी कधी की आपला आपल्यावरती विश्वास नसतो की आपल्याला हे जमेल का, हे करू का, आणि दहा लोक आपल्याला सांगतायत की तुला हे नक्की जमेल, करशील तू, Right? So sometimes it is always better to ride on their faith. जर त्यांचा आपल्यावरती विश्वास आहे तर तो विश्वास ठेवा. ते त्यांना वाटतंय ना, let me try at least, आणि करून बघा ना. मी तुम्हाला माझं उदाहरण देते की व्हिडिओ बनवणं, स्वतःचं जे नॉलेज आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणं, हे मला बरेच दिवस करायचं होतं. आणि माझे मेंटॉर्स, माझे जे व्हिडिओज मेकिंग कोर्समध्ये मी ज्यांच्याबरोबर होते ते सगळे मला सांगायचे, प्लीज मेक अ व्हिडिओ, तू बनवू शकशील, करशील वगैरे. आणि मला काही केलं कॉन्फिडन्सच येत नव्हता. मला खूप जास्त इनहिबिशन्स होत्या, लिमिटिंग बिलीफ्स होते. पण माझ्या मेंटर्सनी मला जेव्हा मदत केली त्यावेळेला मला असं वाटलं की ठीक आहे, त्यांचा माझ्यावर विश्वास आहे ना, बघूया तर काय होतंय, मी मरणार तर नाहीये एखादा व्हिडिओ बनवल्यावरती. <laughs> So <laughs> I started making videos आणि गेस what, आज मी माझं युट्यूब चॅनल करते आहे. तुमच्याशी आता या युट्यूब व्हिडिओमधनं, फेसबुक व्हिडिओमधनं तुमच्याशी मी बोलते आहे, माझं नॉलेज शेअर करते आहे. सो यांनी पण मला खूप कॉन्फिडंट वाटतं आहे स्वतःला. सो हे आपल्याला करायचं आहे. कधी कधी लोकांचा कॉन्फिडन्स फॉलो करून तो स्वतःमध्ये भरायचा आहे आणि तो बिलीफ घेऊन आपल्याला एखादी ऍक्शन करायची आहे. आणि त्यामुळे त्या ऍक्शन घेतल्यामुळे ना आपला आत्मविश्वास आपोआप वाढायला लागतो. आत्मविश्वास येण्याची वाट नाही बघायची, तर ऍक्शन घेत जायचंय आणि आत्मविश्वास is a by product. ते आत्मविश्वास ऑटोमॅटिकली येणार आपल्या बरोबर. So that is number three strategy. त्याच्यानंतर number four strategy is very important मला असं वाटतं. ती म्हणजे आपल्याला लोकांच्या आयुष्यामध्ये काही ना काही पद्धतीने कॉन्ट्रीब्यूट करायचं आहे. ज्यावेळेला आपण लोकांना कुठल्याही अंतर्गत हेतू न ठेवता आपण लोकांना सढळ हाताने मदत करतो ना, त्यावेळेला आपला सेल्फ एस्टीम आपला वाढतो, आपली आत्मप्रतिभा उंचावते, आपला स्वतःवरचा विश्वास वाढतो की yes, I am a good person, मी हे करते, I am a good person असं वाटतं आपल्याला. आणि त्यामुळे त्याचं बाय प्रोडक्ट म्हणजे लोकांचा आपल्यावर असलेला विश्वास वाढतो. रिसिप्रोसिटी हा एक प्रिन्सिपल आहे बिझनेसमध्ये वापरला जातो की बिझनेसमध्ये आपण लोकांच्या आयुष्यामध्ये कॉन्ट्रीब्युट करायला लागलो ना की लोकांना लोकांचा विश्वास आपण गेन करतो आणि त्यानंतर जेव्हा आपण आपल्याला एखादं प्रोडक्ट लॉन्च करतो त्यावेळेला लोक ती प्रोडक्ट घेतात, कारण त्यांना माहिती आहे की ही सीमलेस देणारी व्यक्ती आहे, रँडमली मला ही मदत करत होती आणि तिचा जो हेतू आहे मला मदत करण्याचा तो अगदी निर्मळ आहे, तिला मदत करायची म्हणून ती करते आणि तेच तिचं प्रोफेशन आहे म्हणून ती करते आहे असं. Okay, so that reminds me, twenty one days magic challenge आपण, मॅजिक प्रॅक्टिस आपण करतो आहोत, एकत्र मॅजिक प्रॅक्टिस करतो आहोत. हे जे ही जी गोष्ट मी सुरू केलेली आहे ती मला असं वाटतं की मला स्वतःला कॉन्फिडंट फील करवते आहे आणि ह्या कॉन्ट्रीब्युशनमुळे मला छान वाटतं आहे. सो त्यामध्ये अनेक लोक जोडले गेलेली आहेत आणि त्यांचा माझ्यावरचा विश्वास वाढायला लागलेला आहे, कारण ते दिवसेंदिवस त्या twenty one day magic practice या सेशन्ससाठी येत आहेत. सो तुम्ही जर ते सेशन्स अटेंड करू इच्छित असाल तर प्लीज मी तुम्हाला लिंक या व्हिडिओच्या खाली देते, तुम्ही ती लिंक जॉईन करा आणि तुम्हाला त्या सेशन्सच्या लिंक्स मिळत जातील. ओके, सो एंजल्स हा माझा जो व्हॉट्सॲप ग्रुप आहे, तुम्हाला तो यासाठी जॉईन करायचा आहे आणि त्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जे मेंबर्स आहेत ते सगळे ते ती लिंक मिळवू शकतात आणि हे सेशन्स जॉईन करू शकतात. हे सेशन्स कम्प्लिटली फ्री आहेत आणि हे सेशन्स जेव्हा मी करते मला कॉन्ट्रीब्युशनची एक फिलिंग येते. मी समाजाच्या साठी काहीतरी एक कॉन्ट्रीब्युट करते आहे. I am spreading pouring more love into the world असं मला फिलिंग येतं and that boost my confidence. Okay, so actually हे मी माझ्यासाठी करते आहे असं मी सांगू इच्छिते आणि त्याचा बाय प्रोडक्ट म्हणजे लोकांचाही माझ्यावरती विश्वास वाढतो आहे आणि एकत्र मिळून आम्ही एक छान एनर्जी क्रिएट करतो आहोत त्या सगळ्या सेशन्समध्ये. So please do join it. Okay, so that is my point number four की आपल्याला काही ना काही पद्धतीने लोकांच्या आयुष्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन करायचं आहे. त्यामुळे आपला आपल्यावरचा असलेला विश्वास वाढतो आणि लोकांचाही आपल्यावर असलेला विश्वास वाढतो, याचा मेळ साधला जातो. ओके, त्याच्यानंतर number five strategy very important, ती म्हणजे स्वतःला तुम्हाला परमिशन द्यायची आहे. ज्या वेळेला तुम्हाला खरंच नाही म्हणायचंय कुणाला तेव्हा नाही म्हणण्याची. ओके, ती self permission to say no हा आपला पाचवा पॉइंट आहे. ओके, याकरता मी तुम्हाला एक उदाहरण देते. ओके, काही महिन्यांपूर्वी माझ्या क्लिनिकमध्ये एक मनुष्य आला होता की फिजिओथेरपी पेशंट म्हणून, आणि त्याच्या फिजिओथेरपी ट्रीटमेंट झाल्यानंतर जाता जाता त्या व्यक्तीने मला सांगितलं की मॅडम, मी तुमचे फेसबुकला आर्टिकल्स वाचतो, युट्यूबला व्हिडिओज बघतो आणि मला खूप मदत होते आहे. Thank you so much. So I was deeply touched आणि मी पण त्यांना म्हटलं thank you so much, मला खूप खूप आनंद आहे तुम्हाला याचा फायदा होतो याचा. आणि मग तो व्यक्ती म्हणाला की आपण एकत्र एक सेल्फी काढायचा का? आणि inside my body I felt tight. No असं उत्तर आलं माझ्या आतून, कारण मला माहिती नाही ना की सेल्फी काढल्यावर हा अनोळखी पुरुष त्याचा वापर कसा करेल. I don't know that person actually, right? So मला आतून असा आवाज आला की नाही मैथिली, तुला सेल्फी नाही काढायचा आहे, it's not safe to do that. So मी माझ्या अंतर्मनाचं ऐकलं आणि त्या व्यक्तीला म्हटलं नो, एवढंच मी म्हटलं. ती व्यक्ती एकदम स्टार्टल झाली, एकदम चमकली आणि म्हणाली ओ सॉरी सॉरी, मी तुम्हाला ऑफेंड केलं असेल तर sorry. So I didn't say anything आणि मी म्हटलं की या, एवढंच म्हटलं, that's all. मी तेवढंच म्हटलं आणि गप्प राहिले आणि तो व्यक्ती निघून गेला. सो मला असं म्हणायचंय की जर तुमचं अंतर्मन तुम्हाला सांगता आहे एखादी गोष्ट मला नाही करायची, मी कम्फर्टेबल नाही, it is not safe to do, असं तुम्हाला जर आतून कॉलिंग येत आहे ना, तर तेच समोरच्या व्यक्तीला आपल्याला सांगायचं आहे. आणि बाय the way, no हे एक फुल सेंटेन्स आहे. ओके, सो नाहीचा अर्थ नाहीच आहे आणि तो आपल्याला लोकांना सांगायचा आहे.
सो ती सेल्फ परमिशन तुम्ही स्वतःला द्यायची आहे आणि त्यामुळे लोकांचा तुमच्यावर असलेला विश्वास वाढायला लागतो. तुमच्या ना में हा छुपी है असं त्यांना काही वगैरे वाटत नाही. त्यांना ना म्हणजे नाच वाटतं. जेव्हा तुम्ही कन्सिस्टंटली तुमच्या अंतर्मनाचं ऐकून नाहीच सांगता समोरच्या व्यक्तीला. राईट? सो ते आपल्याला करायचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की you can be kind and nice person and still you can say no to people. Please remember that. Very important. So हे आपण जेव्हा करतो तेव्हा आपण खूप जास्त प्रामाणिक व्यक्ती लोकांना वाटतो, कारण आपण स्वतःच्या अंतर्मनाशी ऑनेस्ट असतो ना. आतल्या you know Atmaram which sits inside, त्याच्याशी आपण खूप जास्त con you know in sync असतो आणि त्याच्यामुळे आपण लोकांना जे आपल्याला वाटतं तेच सांगतो, खरं बोलतो. त्यामुळे लोकांचा आपल्यावर विश्वास खूप जास्त वाढतो आणि त्याच्यामुळे आपले नातेसंबंध फार क्लिअर राहतात, चांगले राहतात. असा माझा अनुभव आहे. I am sure तुम्हाला पण तो अनुभव येणार आहे. सो ही पण स्ट्रॅटेजी आपल्याला वापरायची आहे. ठीक आहे. I am sure तुम्हाला या पाचही स्ट्रॅटेजीज खूप जास्त हेल्पफुल वाटल्या असतील. तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये तुम्ही या नक्की वापरायला सुरुवात करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे आणि त्याचं बाय प्रोडक्ट म्हणजे लोकांचा विश्वास तुमच्यावर असलेला वाढणार आहे. So stay blessed. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तुम्हाला काही प्रश्न असतील तर प्लीज या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. I would love to make video on that. So I see you in the next video. तोपर्यंत take care. God bless you. Lots of love to you. Bye.